जेवणानंतर काहीतरी गोड पदार्थ किंवा मिठाई खाण्याची सवय आपल्यापैकी बहुतांश लोकांना असते. जेवल्यावर गोड खाल्ल्याशिवाय राहूच शकत नाही. पण जेवणानंतर, विशेषतः रात्रीच्या जेवणानंतर गोड खाण्याची सवय आपल्या आरोग्यासाठी खूप घातक ठरू शकते. साखर आपल्या आरोग्यासाठी धोकादायक आहे हे माहीत असूनही अनेक जण गोड खाणं काही सोडत नाहीत. डॉक्टरांच्या सांगण्यानुसार रात्रीच्या जेवणानंतर गोड खाणं आरोग्यासाठी अनेक प्रकारे हानिकारक ठरू शकतं. रात्रीच्या जेवणानंतर गोड पदार्थ खाल्ल्याने शरीराला कसे आणि कोणते नुकसान होते हे जाणून घेऊयात. गोड खाल्ल्याने काय होतं? रात्रीच्या जेवणानंतर गोड पदार्थ खाल्ल्याने तुमचं वजन वाढण्याची शक्यता असते. मिठाईमुळे शरीरातील इन्सुलिनची पातळी वाढते. तसंच जेवण आणि झोप यामधील कमीत कमी 2 तासांचं तरी अंतर असायला हवं. वजन वाढण्यासोबतच रात्रीच्या जेवणानंतर गोड पदार्थ खाल्ल्याने आपल्या पचन संस्थेवरही याचा वाईट परिणाम होतो. यामुळे आपली पचनक्रिया बिघडू शकते. पचन संस्था आपल्या शरीरातील रक्तप्रवाह नियंत्रित करत असते. तिचं कार्य बिघडलं तर यामुळे त्रास अधिकच वाढू शकतो. रात्री सतत मिठाई खाल्ल्याने तुमच्या हृदयावरही परिणाम होऊ शकतो. जास्त साखरयुक्त पेय प्यायल्याने, गोड पदार्थ खाल्ल्याने वजन वाढतं, ज्यामुळे उच्च रक्तदाब आणि हृदयविकाराचाही धोका वाढतो. जास्त गोड खाणे किंवा ते रोज खाल्ल्याने यकृताच्या आरोग्यालाही हानी पोहोचते. अनेक प्रकरणांमध्ये लोक फॅटी लिव्हरचे देखील रुग्ण बनतात. मिठाईची सवय भविष्यात अनेक गंभीर आजारांना बळी पडू शकते. जर तुम्ही खूप गोड पदार्थ खाल्ले किंवा रात्रीच्या जेवणानंतर गोड खात असाल तर वेळीच हे प्रमाण कमी करा, कारण यामुळे तुमच्या लैंगिक आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. गोड खाण्याची सवय कशी टाळावी पाहूयात. गोड पदार्थांना पर्याय म्हणून मनुका किंवा खजूर तुम्ही खाऊ शकता. दिवसात 10 ते 12 मनुके किंवा 2-3 खजूर खाणं देखील चांगलं ठरेल. एक वेळच्या जेवणानंतर 4-5 मनुके आणि एक खजूर पुरेसं आहे. हे ड्रायफ्रुट्स बरेच दिवस टिकतात, त्यामुळे जास्त प्रमाणात देखील तुम्ही ते आणू शकता. तसंच त्यांचा आरोग्यावर वाईट परिणामही होत नाही, त्यामुळे बिनधास्त खाऊ शकता. फक्त मर्यादित प्रमाणात खा. गोडाची सवय जर सोडायची असेल तर फळांचा आधार देखील तुम्ही घेऊ शकता. द्राक्ष, पपई, सफरचंद, संत्री अशी हंगामी फळं खाण्याचा पर्याय तुमच्याकडे आहे. यामुळे गोड खायची इच्छा कमी होते. घरी फळं स्वच्छ धुवून झाकून ठेवावी आणि जेव्हा गोड खायची इच्छा होईल तेव्हा गोड खाण्याऐवजी फळं खावीत. जेवणानंतर गोड खायची इच्छा झाल्यास बडीशेप खाणं हा देखील एक चांगला पर्याय आहे. बडीशेप थोडीशी गोड असते, पण त्याबरोबर खडीसाखर खाणं टाळा. जेवणानंतर दात घासणं हा सर्वात चांगला उपाय आहे. यामुळे तोंडाची चवही बदलते आणि सोबतच दात देखील स्वच्छ राहतात. तोंडाची चव बदलल्यामुळे गोड खायची इच्छा देखील कमी होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आणि बातम्यांच्या अपडेटसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.